श्री स्वामी समर्थ. अविधवा नवमी श्राद्ध नक्की कोणाचं करायचं, ते कसं करायचं आणि ते का करायचं असतं याबद्दलची अविधवा नवमीची किंवा आयो नवमीची किंवा आपण त्याला आई नवमी असे म्हणत असतो, तर हे श्राद्ध कसं करायचं, का करायचं, तर या उपायाविषयीची संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. अतिशय महत्त्वाची ही तिथी आहे, त्यामुळे ताईंनो दादांनो या तिथीची संपूर्ण माहिती जाणून घ्या. आणि तुमच्या घरामध्ये अशी कोणी व्यक्ती असेल जिचं श्राद्ध अविधवा नवमीला घालण्याची गरज आहे तर नक्की करा. सगळ्यात पहिले बघा, कुंकू लावून देवाघरी जाणाऱ्या स्त्रीसाठी म्हणजे अविधवा नवमी जी आहे त्या तिथीला श्राद्ध घालायचं असतं. अविधवा नवमीचं जे श्राद्ध आहे ते स्त्रियांसाठीचं असतं. श्राद्ध पक्षामध्ये बघा प्रत्येक तिथीला काहीतरी वेगळं महत्त्व असतं. अविधवा नवमीसुद्धा तेवढीच महत्त्वाची आहे. पती जिवंत असताना ज्या स्त्रीचं निधन होतं त्या स्त्रीसाठी केलेले श्राद्ध हे अविधवा नवमीच्या दिवशी श्राद्ध असतं, त्याला अविधवा नवमी म्हटलं जातं. म्हणजे कुंकू लावून देवाघरी जाणाऱ्या स्त्रीसाठी म्हणजे त्या पत्नीचा पती जिवंत आहे, पतीच्या आधीच तिला मरण आले आहे. अविधवा नवमी, त्यानंतर आयो नवमी अशी वेगवेगळी नावं त्याला आहेत. पण आता तुम्हाला कळालं असेल की तुमच्या घरामध्ये बघा तुमची आई असेल, तुमची आजी असेल, तुमची सासू असेल जी वारली आहे, पण त्यांचा पती अजून पण आहे. म्हणजे नंतर पण बघा पतीच्या आधी जरी ती पत्नी गेली असेल, भलेही त्या स्त्रीचा पती नंतर वारला, मग त्या स्त्रीचं अविधवा नवमीला श्राद्ध घातलं जातं. आता यावर्षी बघा pitru paksh 2025मध्ये अविधवा नवमी ही 15 सप्टेंबरला सोमवारी आलेली आहे. आणि दुसरी गोष्ट महत्त्वाची गोष्ट म्हणजे सवाष्ण स्त्री मृत्यू झाल्यानंतर त्या स्त्रीचा मृत्यू झाल्यानंतर तिचे जेव्हा वर्षश्राद्ध होतं ते वर्षश्राद्ध झाल्यानंतर जेव्हा pitru paksh येतो तर त्या पितृपक्षामध्ये त्या स्त्रीचं नवमीला श्राद्ध घातलं जातं. म्हणजे बघा आता एखादी स्त्री सवाष्ण मरण पावलेली आहे, ठीक आहे, पण आता pitru paksh आहे, पण त्या स्त्रीला मरण पावून एक वर्ष पूर्ण झालेलं नाही आहे, तर त्या स्त्रीचं पहिलं वर्ष श्राद्ध करायचं आहे. आणि मग तिथून पुढे जो pitru paksh येईल त्या पितृपक्षामध्ये त्या स्त्रीचं तुम्हाला आयो नवमीला श्राद्ध घालायचं आहे. आणि मग तिथून पुढे दरवर्षी तुम्ही श्राद्ध घालू शकता. आता आयो नवमीला कोणाचं श्राद्ध घालायचं आहे हे तुम्हाला आता कळलं असेल. आता अविधवा नवमी करण्यामागे काय कारण आहे, का केलं पाहिजे? बघा, आई आपल्यासाठी सगळं काही करते.
म्हणजे बघा, जास्त वडिलांपेक्षा जवळची असते. आई आपल्या मुलाबाळांना कल्याणासाठी संपूर्ण जीवन आपल्याला अर्पण करत असते. तिथे मुलांच्या दीर्घायुष्यासाठी दर वर्षामध्ये अनेकशे उपवास करत असते. मुलांसाठी ललिता पंचमी वगैरे या गोष्टी म्हणजे आपल्या मुलांसाठी, त्यानंतर मुलींसाठी, आपल्या पतीसाठी ती संपूर्ण जीवन अर्पण करून देते. त्यामुळे या दिवशी आपल्या वारलेल्या आईचं श्राद्ध घालायचं असतं आयो नवमीला, की जेणेकरून आई तुम्हाला आशीर्वाद देते आणि तुमच्या आयुष्यातले सगळे संकट दूर करते आणि तिच्या आशीर्वादामुळे मग तुमच्या घरामध्ये समृद्धी येते. त्यामुळे तुमच्या आईचं, आजीचं, तुमच्या सासूचं तुम्ही श्राद्ध घातलं पाहिजे. बघा काय होतं, संसार अर्ध्यावर सोडून ती स्त्री जी आहे तिच्या इच्छा, आकांक्षा, मुलांची काळजी, कुटुंबात काळजी ही म्हणजे राहून जाते अर्धवट आणि मग त्या स्त्रीचा मृत्यू होतो आणि तिचा आत्मा संतुष्ट व्हावा, तिची काळजी मिटावी म्हणून त्या घरातल्या स्त्रीच्या मुलाने, मुलीने वगैरे ते श्राद्ध जे आहे ते करायचं असतं. तिच्याप्रती ऋण व्यक्त करून तिचे उभा केलेला संसार आम्ही यथाशक्तीने सावरण्याचा प्रयत्न करू हा तिला विश्वास आपल्याला द्यायचा असतो आणि मग तिच्या आत्म्याला शांती मिळत असते. म्हणजे स्त्रीचा सन्मानार्थ हा विधी आपल्याला करायचा असतो. म्हणून तुमच्या घरातील एखादी सवाष्ण स्त्री वारली असेल, म्हणजे त्या पतीची पत्नी असेल किंवा ती आपली आई असेल, तर पतीसुद्धा त्या स्त्रीचं श्राद्ध घालू शकतो, मुलगासुद्धा घालू शकतो, मुलगीसुद्धा घालू शकते. आपल्या आईचं, आपल्या आजीचं जर सवाष्ण गेली असेल तर, कारण त्याला नावच आहे आयोनमी आणि त्यामुळे आपल्या आईच्या तिच्या आत्म्याला शांती मिळते. ती आपल्यासाठी एवढं सगळं करते, मग आपण एवढं करू शकतो. तर बघा, बऱ्याच स्त्रियांना या गोष्टी माहीत पण असतील, नसतील माहिती तर तुम्ही करू शकता. आता असे प्रश्न पण विचारले जातील की आमच्या घरात कधी केले नाही वगैरे. तुमची इच्छा असेल, तुमची आई असेल, तुमची आजी असेल किंवा तुमची सासू, तुमच्या मनामध्ये इच्छा असेल तर तुम्ही करू शकता. पतीच्या आधी जर स्त्रीचे मरण झालेले असेल तर ती मरण पावलेली असेल आयोनमीलाच तिचं श्राद्ध केलं जातं. आणि समजा जर उलट झालं, म्हणजे पती आधी मरण पावला आणि त्यानंतर पत्नी मरण पावली, तर पतीची जी श्राद्ध तिथी असते त्या तिथीलाच पत्नीचे पण श्राद्ध घातलं जातं. याचं कारण असं आहे की वडिलांना मान लागतो, आईला मान लागत नाही. म्हणजे जिथे वडील असतात तिथे आई असते. त्यामुळे वडील जर आधी वारले, म्हणजे पती जर आधी वारला आणि त्यानंतर पत्नी वारली, तर त्या पतीच्या तिथीलाच पत्नीचा श्राद्ध घातलं जातं. आणि जर स्त्री आधी वारली, पत्नी आधी वारली आणि त्यानंतर पती वारला, तर पतीचं श्राद्ध पत्नीच्या श्राद्ध तिथीला आणि स्त्रीचं श्राद्ध हे आयोनमीलाच करायचं असतं.
म्हणजे नवमी तिथीलाच घातला जातो. ही अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आता समजा दोन कुटुंब विभक्त झालेले आहेत, म्हणजे जावा जावा वगैरे आजकाल सेपरेट कुटुंब असतात. प्रत्येकाचं तुमचं देवघर वेगळं आहे, स्वयंपाकघर वेगळं आहे, तर मग तुम्ही तुम्हाला पाहिजे असेल तर श्राद्धसुद्धा वेगवेगळं घालू शकता. एकत्रित करायचं असेल तर त्याहूनही चांगलं. तुमची इच्छा, तुम्हाला करायचं असेल तर एकत्रितपणे करू शकता. किंवा अशी पण कमेंट येईल की ताई माझ्या जाऊबाई करतात, मी केलं पाहिजे का? जर तुमची इच्छा आहे, कारण त्यांचे आशीर्वाद तुम्हाला मिळतात, त्यामुळे तुम्हीसुद्धा करू शकता. कारण तुमचे जर घर विभक्त झालेले आहे, देवघर तुमचे वेगळे आहे, स्वयंपाक तुमचा वेगळा होतो, मग तुम्ही या तिथी पण वेगळ्या केल्या तरीही हरकत नाही, एकत्र केल्या तरीही हरकत नाही. ठीक आहे. आता सगळ्यात पहिले म्हणजे अविधवा नवमीला करायचं काय, तर बघा स्वयंपाक वगैरे तर भरपूर असतो, पण महिलांनो आपल्याला व्यवस्थित सगळं करायचं आहे, नियमांनी आणि मनापासून करायचं आहे. सकाळी लवकर उठून घर स्वच्छ करायचं आहे, त्यानंतर आंघोळ वगैरे करायची आहे, घराबाहेर छान रांगोळी काढा. सूर्याला या पितृपक्षामध्ये तुम्हाला तांब्याच्या तांब्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, फूल टाकायचं आहे आणि सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. फ्लॅट सिस्टीममध्ये तुम्ही राहता, तुम्ही गॅलरीमध्ये टेरेसमध्ये जाऊन जरी सूर्याला अर्घ्य दिलं तरी पण चालणार आहे. किंवा बाथरूममध्ये आंघोळ झाल्यानंतर तुम्ही कपडे घालून झाल्यानंतर त्या ठिकाणीसुद्धा तुम्ही सूर्याला अर्घ्य देऊ शकता. तर बघा हे आयोनमीचा जो काही स्वयंपाक वगैरे आहे, जे काही आपण घास वगैरे दाखवतो ते आपल्याला दुपारी 12च्या आसपास करायचं असतं. ठीक आहे. आता दुपारी गाईच्या शेणापासून बनवलेली गौरी जाळून त्यामध्ये धूर निघणं थांबलं की मग त्या ठिकाणी निखाऱ्यावर तुम्हाला तूप टाकायचं आहे. त्यानंतर जे काही आपण त्या स्त्रीचा फोटो असेल तर त्या स्त्रीच्या फोटोजवळ तुम्हाला नैवेद्य आगोरीमध्ये टाकायचा असतो. म्हणजे जो तो आपण होम केलेला असतो, प्रज्वलित केलेलं असतं गौरेचं वगैरे किंवा समिधा पण वापरल्या जातात, त्यामध्ये त्या फोटोला दाखवलेला नैवेद्य टाकू शकतो. किंवा दुसरी गोष्ट म्हणजे बघा या दिवशी तुम्हाला गाईला पण नैवेद्य दाखवायचा असतो, कारण गाय ही लक्ष्मी स्वरूप असते, त्यामुळे गायीसाठी सुद्धा या दिवशी नैवेद्य दाखवायचा असतो. तुळशी माता ही लक्ष्मी स्वरूप असते, तुळशीला एक नैवेद्य दाखवायचा असतो. घराबाहेर गाई, कावळे, कुत्र्यांसाठी तुम्हाला अन्न ठेवायचं असतं. आणि या दिवशी बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एखाद्या सवाष्ण स्त्रीला, विवाहित स्त्रीला तुम्हाला घरी जेवायला बोलवायचं असतं. बघा आजकाल काय होतं, शहरामध्ये वगैरे पितृपक्षामध्ये जेवायला बोलवलं पण कोणी येत नाही. गावाकडे भरपूर लोकं एकमेकांच्या सगळ्यांच्या घरी जातात, पण शहरामध्ये थोडासा प्रॉब्लेम होतो.
तर बघा, तुम्ही असं काही नाही आहे पितृपक्षाचं जेवण करावं असं अजिबात नाही आहे. तो एक प्रसाद असतो, त्यामुळे तो प्रसाद तुम्हाला कोणी बोलवलं ते सुद्धा तुम्ही जाऊन करू शकता आणि तुम्ही कोणाला मैत्रिणीला वगैरे बोलवू शकता. आजूबाजूला कोणी राहत असेल किंवा तुमच्या घरातील एखादी सवाष्ण स्त्री असेल तुमच्या नातेवाईकांमध्ये, तुमच्या कुळातील, त्यांना तुम्ही बोलवलं तरीसुद्धा चालेल. ठीक आहे. दुसरी गोष्ट म्हणजे बघा, त्या सवाष्ण स्त्रीला तुम्हाला आपला जो सगळा स्वयंपाक असतो श्राद्धाचा, म्हणजे बघा कढी, भात, उडदाचे वडे, त्यानंतर बऱ्याच भाज्या केल्या जातात. कोणी 21 भाजी करतो, कोणी 5 भाज्या करतं, त्यानंतर कुठे पुरणपोळीचा नैवेद्य असतो. हा सगळा नैवेद्य त्या स्त्रीला आपल्याला द्यायचा आहे आणि मग त्या सवाष्ण स्त्रीची तुम्हाला ओटी भरायची आहे. ओटी तुम्हाला तुमच्या यथाशक्तीने भरायची आहे. ओटीमध्ये बघा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ब्लाऊज पीस, म्हणजे खण, नारळ, गहू किंवा तांदूळ आणि 11 किंवा 21 रुपये या महत्त्वाच्या गोष्टी आहेत. या व्यतिरिक्त तुम्हाला अजून काय करायचं असेल तर शृंगाराचे दागिने द्या. कोणी चांदीचे जोडवे वगैरे देतं, कोणी साडी देतं. तुमच्याकडे आहे, तुमच्या यथाशक्तीने तुम्ही तुमच्या पद्धतीने त्या स्त्रीची ओटी भरू शकता. ठीक आहे. दुपारी 12च्या आत ही सगळी पूजा करायची असते. 12च्या आसपास आपण आपल्या पितरांना जेवू घालत असतो. गाईला घास द्यायला अजिबात विसरू नका, कारण गाय ही लक्ष्मी स्वरूप आहे. तुळशीलाही नैवेद्य दाखवायचा आहे. कावळ्यांसाठी तुम्ही गच्चीवर घास ठेवू शकता. आता बघा, ज्या स्त्रीचं श्राद्ध आपण करणार आहोत त्या स्त्रीच्या फोटोला पण आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे. तो ताट तुम्ही त्या सवाष्ण स्त्रीला द्या किंवा तो ताट कोणी कोणी त्या आगोरीमध्ये टाकत असतं. कसं आहे, थोडंफार इकडे तिकडे 5-10 किलोमीटर इकडे तिकडे गेलो की थोडी प्रथा बदलत असते. तुम्ही तुमच्या घरामध्ये कुठले नियम आहेत ते पण एकदा तुमच्या घरातल्या मोठ्यांना विचारा, नियमाने करण्याचा प्रयत्न करा. ओटी नक्की भरायची आहे. यथाशक्तीने तुम्हाला त्या स्त्रीची ओटी भरायची आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यथाशक्तीने दान नक्की करा. पितृपक्षामध्ये दानाला खूप महत्त्व आहे. दान केल्यामुळे आपले पितृ आपल्याला भरभरून आशीर्वाद देतात. दान बघा, काही अन्न, वस्त्र, पैशाचं काही पण दान करू शकता. मी म्हणत नाहीये 1000, 500, 2000 रुपये द्या. तुमच्या यथाशक्तीने तुम्ही काहीही गोरगरिबाला दान करा. फक्त या पितृपक्षामध्ये दान करताना ते दान केलेल्या वस्तूंवर 2 ते 3 तुम्हाला काळे तीळ टाकायचे आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला अविधवा नवमी ही श्राद्ध तिथी कोणासाठी करायची, कशी करायची, त्या तिथीला काय एवढं महत्त्व आहे, तर संपूर्ण माहिती अतिशय महत्त्वाची आहे. ही माहिती तुम्हाला पटली असेल तर तुम्ही नक्की तुमच्या घरातली कुठली सवाष्ण स्त्री वारली असेल, तिच्या इच्छा आकांक्षा अपुऱ्या राहिल्या असतील तर त्याचा कुठे ना कुठे त्रास आपल्याला होतो. तर त्यामुळे त्यासाठी या गोष्टी आपल्याला करायच्या आहेत. परत सांगते, प्रत्येकाची पद्धत आहे ती थोडीफार वेगळी असू शकते. तर त्यामुळे तुमच्या घरातील मोठ्या व्यक्तींना विचारून सुद्धा तुम्ही त्यांच्या पद्धतीने करू शकता. ही पद्धत मी सगळी सांगितली आहे ती शास्त्रशुद्ध पद्धतीने जे करतात ते मी तुम्हाला सांगितलं आहे. तर ही तिथी खरोखरच खूप महत्त्वाची आहे. सांगितल्याप्रमाणे सगळ्या गोष्टी करण्याचा प्रयत्न करा, 100% तुम्हाला त्याचा लाभ होईल. तर अशा प्रकारे मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. कसा वाटला तुम्हाला आजचा व्हिडिओ मला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि असेच छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी आजच आपल्या Swami Maze Guru या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.